गेल्या महिन्यात 15 ऑगस्टला Russia-Ukraine यांच्यातील लढाईवर तोडगा काढण्यासाठी अलास्कामध्ये पुतीन ट्रम्प यांच्यात बैठक झाली. त्यानंतर झेलेन्स्कींनी युरोपियन नेत्यांसह ट्रम्प यांची भेट घेतली. दोन अडीच वर्षांपासून सुरू असलेले युद्ध आता थांबेल अशी आशा निर्माण झाली. मात्र पुढील 15 दिवसात ही आशा ही पुरती मावळली आहे, कारण रशियानं रविवारी युक्रेनची राजधानी कीवच्या सरकारी कार्यालयावर 814 ड्रोन्स आणि क्षेपणास्त्रांसह हल्ला केला. नेमकं Russia-Ukraine युद्धामध्ये सध्या काय चाललंय पाहूया एक सविस्तर रिपोर्ट.
मी युलिया सर्वेद्वेका, युक्रेनची पंतप्रधान. मी आता युक्रेन सरकारच्या इमारतीत आहे. जेव्हापासून Russia-Ukraine युद्धाला सुरुवात झाली तेव्हापासून पहिल्यांदाच रशियानं कीवमधल्या युक्रेन सरकारच्या मुख्य इमारतीवर हल्ला केला. त्या हल्ल्याचे परिणाम तुम्ही बघू शकताय. आतापर्यंत 800 स्क्वेअर मीटरवरील आग विझवण्यात आली आहे. आमचे बचाव कर्मचारी अजूनही काम करतायत.
युक्रेनच्या पंतप्रधानांनी स्वतःच त्यांच्या मुख्य सरकारी इमारतीची काय स्थिती आहे याची माहिती जगाला दिली आहे. रशियानं रविवारी युक्रेनच्या मुख्य इमारतीवर हल्ला केला. युक्रेनच्या वायुसेनेनं दिलेल्या माहितीनुसार रशियानं तब्बल 810 ड्रोन्स आणि इतर क्षेपणास्त्रांनी कीवमध्ये हल्ला चढवला. गेल्या 3 वर्षात रशियानं आतापर्यंत केलेल्या सर्वात मोठ्या हल्ल्यांपैकी हा एक हल्ला होता. या हल्ल्यात 3 जणांचा मृत्यू झालाय.
मला वाटतं रशियाला युद्ध थांबवण्याची वाटाघाटी करायची नाहीये, त्यांना शांती नकोय. आम्ही आमच्या मित्रांना विनंती करतोय की आम्हाला आमचं आकाश सुरक्षित करण्यासाठी मदत करा. त्यांनी रशियावरील निर्बंध आणखी कठोर करावे. सुरक्षेच्या गॅरंटीसाठी लवकरात लवकर मदत करावी, जेणेकरून शत्रूला थांबवता येईल.
रशिया आणि युक्रेन यांच्यात युद्ध सुरू होऊन आता जवळपास 2.5 वर्ष उलटली. युद्धाच्या सुरुवातीपासून आतापर्यंत युक्रेन पूर्व सीमेवरील 20% भूभागावर रशियाचा ताबा आहे. पण त्यापैकी जवळपास 18% भूभाग 2014 मध्येच रशियानं हस्तगत केला होता. 2023 ते आतापर्यंत केवळ 2% भूभाग रशियानं ताब्यात घेतलाय. विशेष म्हणजे गेल्या 2-2.5 वर्षात जो भाग रशियानं कमावण्याचा प्रयत्न केला तो भूभाग रशियन फेडरेशनचा भाग आहे असा प्रस्ताव रशियानं संसदेत मंजूर करून घेतलाय. पण प्रत्यक्षात त्यापैकी 75% भूभागावरच रशियाचं नियंत्रण आहे. उरलेल्या 25% भागावर अजूनही युक्रेनची लढाई सुरू आहे आणि तोच भूभाग सोडणार नाही या मुद्द्यावर युक्रेन ठाम आहे.
Важливо, що сьогодні є широка реакція партнерів на цей удар.
आमच्या मित्रांनी रशियाच्या या हल्ल्यानंतर सविस्तर प्रतिक्रिया देणं गरजेचं आहे. रशिया युक्रेनला जास्तीत जास्त नुकसान करू पाहतोय हे उघड आहे आणि हे नुकसान बेमालूमपणे करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे.
Очевидно, Росія старається завдати болю Україні удар віч-на-віч. Це чітка ознака, що Путін випробовує світ, чи прийме він це, чи змириться.
त्यामुळे पुतीन जगाच्या संयमाची परीक्षा घेत आहेत. त्यांची ही आक्रमकता जग स्वीकारेल की नाकारेल यावर युद्धाचं भविष्य ठरणार आहे.
Тому важливо, щоб заяви лідерів держав, інституцій були продовжені сильними діями, санкціями проти Росії, проти пов'язаних з Росією осіб, посильними тарифами та іншими обмеженнями на торгівлю з Росією.
त्यामुळे जगभरातील नेत्यांनी याविषयी आवाज उठवणं गरजेचं आहे आणि जागतिक संघटनांनी याविषयी कठोर कारवाई करण्याची गरज आहे. जे रशियाशी व्यवहार करतायत त्यांच्यावरही जास्तीत जास्त कठोर निर्बंध घालणं गरजेचं आहे.
अलास्कामध्ये ट्रम्प आणि पुतीन यांच्यातली बैठक, त्यानंतर व्हाईट हाऊसमध्ये युरोपियन युनियनचे सदस्य आणि झेलेन्स्की यांची ट्रम्प यांच्यासोबत बैठक, या सगळ्यातनं काहीही साध्य झालेलं नाही हे आता उघड झालंय. झेलेन्स्की अमेरिका आणि युरोपच्या देशांवर सुरक्षेच्या गॅरंटीसाठी दबाव टाकतायत. गेल्याच आठवड्यात रशिया युक्रेनच्या सीमेवर आंतरराष्ट्रीय सेना तैनात करण्याची तयारी नाटोच्या सदस्यांनी केली आहे. पण ही तयारी रशियाला अजिबात मान्य नाही. त्यामुळे पुढील काळात संघर्ष आणखी वाढण्याची शक्यता आहे. Bureau report, NDTV Marathi.
हे आहे NDTV आणि आपण पाहत आहात NDTV Marathi.